सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वक्फ बोर्डाची नोंद करणाऱ्या हिंदू विरोधी मंडल अधिकारी अनिल रोकडे यांची हकालपट्टी करा, अन्यथा सकल हिंदू समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढेल, असा इशारा सकल हिंदू समाज, अखिल भारतीय संत समिती धर्मसभा आणि पुरोहित महासंघाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. अनिल रोकडे यांची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, तोपर्यंत त्यांना पदावरून दूर करण्यात यावे, त्यांचे वेतन थांबवण्यात यावे. तसे न झाल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. यावेळी होणाऱ्या सर्व परिणामास जिल्हाधिकारी हे जबाबदार असतील, असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. याबाबतचे निवेदन देखील देण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात श्री महंत मंडलाचार्य पीठाधीश्वर अखिल भारतीय संत समिती धर्मसभा प्रदेश अध्यक्ष स्वामी अनिकेत शास्त्री देशपांडे महाराज यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीने पुरोहित संघ, संत समिती, सर्व हिंदुत्ववादी संघटना आदींच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना पुनश्च एकदा आम्ही सूचित केलेलं आहे की प्रशासनामध्ये जे काही तथाकथित अधिकारी आहेत हे आपल्या पदाचा गैरवापर करून शासनाच्या जागेवरती वक्फ बोर्डाचे नाव तिथे टाकलं जात आहे आणि दंगल सदृश परिस्थिती, समाजामध्ये तेढ निर्माण होणे, दोन्ही गटांमध्ये अतिशय विद्रुपीकरण आणि उच्च प्रतीचं कसा विध्वंस होईल असा आशय त्या माध्यमातून घडत होताना दिसत आहे. तर अशा अधिकाऱ्यांना तत्काळ बडतर्फ करावं, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी. आणि प्रशासनाला आम्हाला विचारावंसं वाटतं की आत्ता मुघलांचं राज्य आहे का संविधानाचं राज्य आहे? कारण की प्रशासनाच्या जागेवरती पदाचा गैरवापर करून जर वक्फ बोर्डाची नावं लागली जात असेल तर उद्या ही शृंखला जर थांबली नाही तर आमच्या मठमंदिरांवरती सुद्धा वक्फ बोर्डाची नावं लागायला वेळ लागणार नाही. त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकार, जिल्हाधिकारी महोदय आदींना कळकळीची विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांवरती तत्काळ कारवाई करावी, एक उत्तम उदाहरण समाजापुढे ठेवावं आणि इथून पुढे कोणीही अधिकारी असं वागणूक, गैरवर्तन आणि धर्मभेद, जातीभेद करणार नाही. वक्फ बोर्ड असेल किंवा अन्य जे काही समाजविघातक संस्था असतील यांना समर्थन करणार नाही, अशी काळजी घ्यावी. जय श्रीराम.
दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन देताना धर्मजागरण सभेचे अध्यक्ष विनोद शिंदे, श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर देवस्थानचे अध्यक्ष गणेश कदम, सरचिटणीस निकेश पाटील, प्रदेश प्रवक्ते यश बच्छाव, जिल्हा प्रमुख किशोर वडजे, जिल्हा प्रमुख तुषार भोसले, महानगर प्रमुख मंगेश कापसे, उपमहानगर प्रमुख राजपुरोहित राहुल पगार, तुषार निमसे, आशुतोष आरोटे, नंदकिशोर शिरोडे आणि कैलास देशमुख यांच्यासह सकल हिंदू समाज भारतीय संत समिती, धर्म समाज आणि पुरोहित महासंघाचे पदाधिकारी आणि हिंदू समाजाचे नेते उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.